ओम शांती. 20 फेब्रुवारी 2013ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे कर्मयोगी जीवनात तीव्र पुरुषार्थ करून प्रत्येक विषयात नेहमी संतुष्ट बना आणि खुश रहा. आज बाबा आपल्या खजान्यांनी संपन्न मुलांना पाहत आहेत. आधीपासून म्हणजे सुरुवातीपासून खूप खजाने मिळाले. पहिला खजाना आहे ज्ञानाचा खजाना. या खजान्याने स्वतः भरपूर बनून दुसऱ्यांनाही भरपूर करत आहेत. ज्ञानाचा खजाना प्रत्येकाला बंधनमध्ये जे फसवतात त्यापासून मुक्त करून बंधनमुक्त, दुःख अशांतीपासून मुक्त बनवणारा आहे. दुसरा खजाना आहे योगचा. यामुळे भरपूर शक्तिया प्राप्त झाल्या. तिसरा आहे धारणेचा खजाना. यामुळे खूप खूप गुणांची प्राप्ती झाली. पण सगळ्यात मोठ्यात मोठा खजाना आहे संगमयुगाची वेळ, संगमचा खजाना. याचे महत्त्व खूप मोठे आहे, कारण संगमच्या याच वेळेस शिवबाबा बापाच्या रूपात, शिक्षकाच्या रूपात आणि सद्गुरूच्या रूपातही भेटला. या संगमयुगाच्या एका जन्मातच 21 जन्माचा वरसा मिळतो. ज्या वर्षेमध्ये जन्मजन्मांतर दुःख शांती असत नाही आणि परिवार जो मिळतो तो परिवार न्यारा आणि प्यारा असतो. एकमेकांमध्ये ईश्वरीय स्नेह, असं ईश्वरीय स्नेह पूर्ण कल्पात कधीच मिळत नाही.
सगळ्यांच्या मनात हेच गीत वाजत राहते, वाह बाबा वाह. जिथे प्रेम असते तिथे खुशी असते. बापदादा सगळ्या मुलांची सहनशक्ती पाहून एकेका मुलाला पदमपटीने प्रेम देत आहेत. पण बाबा म्हणतात आता तीव्र पुरुषार्थ करायचा आहे. तीव्र पुरुषार्थी म्हणजे सगळ्या विषयात आपल्या पुरुषार्थाने स्वतःही संतुष्ट असायला पाहिजे. वेळेनुसार प्रत्येक मुलाच्या चेहऱ्यावर शक्तिया आणि खुशी दिसायला पाहिजे, कारण दिवसेंदिवस दुनियेमध्ये दुःख तर वाढणारच आहे. पण अशा वेळी मुलांचा दिव्य गुणाचा खुशनुमा चेहरा पाहिला की थोड्या वेळासाठी का होईना पण त्यांना खुशीचा अनुभव होईल. प्रत्येकाच्या चेहऱ्यामध्ये ईश्वरीय स्नेह, ईश्वरीय प्रेम, हिंमत वाढवण्यासाठी प्रेम आणि खुश राहण्याचा अनुभव व्हायला पाहिजे. काही मुलं म्हणतात तसे तर आम्ही खुश राहतो, पण कर्मयोगी जीवनात थोडा फरक पडतो. बाबा म्हणतात कर्म करतानाही नेहमी अटेन्शन राहायला पाहिजे. मी कर्मयोगी आत्मा आहे, शरीराला चालवणारी, शरीराची मालिक आहे. अशी आठवण राहिली तर प्रत्येक वेळी कर्म करतानाही कर्म करा अगर नका करू हाच विचार करा, मी कर्म करवून घेणारी आत्मा आहे. आणि आत्मा कोणती आहे? बाबांची लाडकी.
परमात्माची प्यारी आहे. मालिक बनून या शरीराला चालवणारी आहे. नेहमी बाबांची आठवण मनामध्ये समावलेली पाहिजे. म्हणून नेहमीच चेक करायचे, कर्मयोगी बनून कर्म करत आहे. नेहमी बाबांना फॉलो करायचे आहे, बाबांचे अनुकरण करायचे आहे. बाबा आमच्या सोबत आहे. खुशी, आनंद दिल्याने वाढतो, आपलाही वाढतो आणि दुसऱ्यांचाही वाढतो. नेहमी कोणतेही कार्य करत असताना कार्य करायच्या अगोदरच बाबांकडून स्पेशल कार्याच्या सफलतेचे वरदान घेऊन बापदादांचे वरदानी बनून ते कार्य केले तर सफलता जन्मसिद्ध अधिकार बनेल. जितका वेळ सेवेमध्ये बिझी राहतात तितका वेळ शक्ती मिळत असल्याने निर्विघ्न राहतात. ओम शांती.